नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आलोय हरणी या गावामध्ये. तर आपण आपली काही जी Vestige कंपनीची जी आपली खतं आहेत ती खतं आपण या शेतकऱ्यांना आपण दिली होती वेगवेगळ्या पिकांसाठी. सो आपण नक्की रिझल्ट कसा आला हे आपण स्वतः शेतकऱ्यांकडून त्यांच्याकडूनच आपण ऐकूयात. तर सर्वप्रथम तुमचं नाव काय सर?
संजय जगन्नाथ यादव.
आणि गावाचं नाव काय तुमचं?
मुक्काम पोस्ट हरणी, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे.
ओके, तुम्ही या Vestige कंपनीची खतं वापरलेत, कुठली कुठली खतं वापरली जरा सांगताल का?
हो. आम्ही हे वापरलं.
तुम्ही ग्रॅन्युलची बॅग.
हां.
ओके, तर सरांनी त्यांच्या शेतामध्ये ॲग्री ह्युमिक ग्रॅन्युलची बॅग वापरली. अजून काय काय वापरलं तुम्ही?
अजून हे ॲग्री ह्युमिक वापरलं. का
ओके.
हे ॲग्री प्रोडक्ट वापरलं. हे जी हे
ॲग्री 82, हे ॲग्री 82 एक आहे, ॲग्री प्रोटेक एक आहे आणि ॲग्री ह्युमिक. ही खतं सरांनी त्यांच्या शेतीमध्ये वापरलेत. तर हे कोणत्या पिकासाठी तुम्ही वापरलेत?
हे कांदा पिकासाठी आणि ऊस पिकासाठी वापरले. रिझल्ट मला 100% एकदम चांगला रिझल्ट आलेला आहे त्याचा.
बरं, तुम्ही कांद्यासाठी म्हणजे हेच वावर आहे का तुम्ही वापरलेलं?
हेच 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 कांद्याचं ह्याच्यापेक्षा वर जोरात येतं हे.
बरं,
दुसरीकडे तर ह्याच्यापेक्षा चांगले कांदे येते. इकडून एक काढा होती.
तर तुम्ही हे कांद्या पिकासाठी वापरले बरोबर?
हा,
तर ह्याच्यात कांद्यात काय फरक वाटला का तुम्हाला?
कांद्यात म्हणजे जमीन एकदम भुसभुशीत झाली जमीन आणि कांद्याला कुठलाही आजार आला नाही.
म्हणजे आता तुम्ही बेनताय आता. हां
काय दुसरी गोष्ट म्हणजे कांद्याला हवामानात काही झालं तरी काय नाही, कमी पाण्यात चांगलं येतंय पीक. ते ॲग्री ह्युमिक आहे का त्याच्यामुळं तर एक नंबर रिझल्ट आहे.
हां,
त्यांनी एवढी जमीन भुसभुशीत केली की सुपर फॉस्फेटनी सुद्धा होत नाही अशी, म्हणजे एवढी ॲग्री ह्युमिकनी केली त्या.
ओके. म्हणजे ते ग्रॅन्युलची जी बॅग आहे, त्यांचं मत असं की ग्रॅन्युलची बॅग 5 किलोची जी आपल्याकडे येते की ज्याला आपण एक शेणखताच्या ट्रॉली एवढी ताकद आहे असं सांगतो, तर त्या बॅगमुळे तुमचं हे सगळं भुसभुशीत झालं.
हो हा, एकदम भुसभुशीत.
ओके, तुम्ही हे खतं कधीपासून वापरताय?
आता गेल्या वर्षी वापरली होती आम्ही, वर्ष 2 वर्ष झालं वापरतोय.
2 वर्षात रिझल्ट काय अजून?
नाही, चांगला रिझल्ट आहे. मला गेल्या वर्षी तर डबल पिशवी मग कांदा गावला होता ह्यात.
ओके, म्हणजे उत्पन्न डबल झालं,
डबलच झालं माझं उत्पादन.
जबरदस्त.
ह्याच वावरात होतं गेल्या वर्षी आपलं.
अच्छा, ह्या वावरात होता.
हा, गेल्या 20-22 पिशव्या गावायच्या, गेल्या वर्षी 40 पिशव्या गावल्या.
40 पिशवी गावली ह्या वावरात. हे किती जागा आहे तुमची?
ह्या एक 6 गुंठे आहेत.
6 गुंठे जागेमध्ये 40 पिशवी आपलं सापडले ते.
हा,
आणि आपलं ऊसाचा प्लॉट कुठे आहे अजून?
ठीक आहे, शेजारी ऊसाचा प्लॉट आहे आणि तिकडे एक दुसऱ्या ठिकाणी येतो.
हा एक इथं आहे, तो तिकडच्या वावरात आहे. बरं, आणखीन काय वेगळं तुमचं मत रिझल्टच्या बाबतीमध्ये?
नाही, रिझल्टच्या बाबतीत 100% रिझल्ट चांगला आहे.
बरं, आता ह्याच्यामध्ये बऱ्यापैकी असं आहे, आपण म्हणतो की शेतकरी म्हणतात ना का जैविक खतांचा रिझल्ट लवकर येत नाही किंवा येत नाही, ह्याच्या बाबतीत तुमचं काय मत आहे?
नाही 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 नाही, ही चुकीचं आहे. जैविक खताचा रिझल्ट लगेच आहे.
ह्याचा साईड इफेक्ट कधी झाला का तुमच्या पिकावरती? किंवा फवारणी केली आणि जळूनच गेलं, मेलं रोप, असं काय झालं का कधी?
काहीच काय नाही काय नाही काय नाही, तसलं काय झालेलं नाही अजून तर नाही.
बरं, तुम्ही हे कशी वापरली का? तुम्ही फवारणी केल्या, काय केलं, कसं वापरलं?
हे फवारणी केली आणि ॲग्रीह्युमिक हे ते असं 10-26 मध्ये मिक्स करून वावरात मिक्स करलं.
हां. मिक्स करून टाकलं वावरामध्ये सगळं. ओके, तर तुम्हाला चांगला रिझल्ट त्याच्यामध्ये जाणवला.
हो.
आणि हे वावरात काहीतरी वेगळा रिझल्ट तुम्हाला जाणवला ना?
ह्यातलं नाही, कांदा जळलंच होतं फार सगळं, म्हणजे जी बुरशी जी होती ती पूर्ण बुरशी बंद झाली खायचं, म्हणजे बुरशीच नाही त्यात राहिली आता.
हां हां, बुरशी पूर्ण संपली. बुरशीमुळं कांद्याचं रोप तुमचं मरत होतं.
संपली संपली. लय मरत होतं कांद्याचं, म्हणजे काय निम्म बी राहिलं नव्हतं. पण ते जे मारलं की दुसऱ्या दिवसापासून म्हणजे 2-4 दिवसात सगळं बंद झालं, स्टॉपच.
हां
आता कांदे त्याचा बी रिझल्ट आहे का कसा आहे बघा हे कांदे त्यातले.
हां, ये जबरदस्त. खर्चाच्या मानाने काय वाटतं?
खर्च थोडासा जास्त आहे पण असू द्या की, पण जर उत्पादन डबल असेल तर खर्च करण्याचा अर्थ आहे म्हणजे आहे ना.
आहे बरोबर. म्हणजे थोडं खर्चिक वाटतं कारण की आपल्याला सेंद्रिय खतं थोडेसे सोर्सेस महाग असतात, त्याच्यामुळे थोडंसं आपल्याला वाटतं की कॉस्टिंग जास्त आहे आणि दिसायला छोटं वाटतं, त्याच्यामुळे आपल्याला वाटतं की महाग आहे.
हा, कॉस्टिंग हा, आणि पण पॉवर जास्त आहे ते
पॉवर जास्त असते. म्हणजे आपण बघितलं म्हणजे 5 किलोचा पुडा आपला 1 एकर क्षेत्र कव्हर करतो, एवढी ताकद त्याच्यामध्ये, एवढं जबरदस्त रिझल्ट त्याच्यामध्ये आला.
कव्हर करते आहे ना.
तर मग हे तुमच्या बाकीच्या शेतकऱ्यांसाठी काय संदेश देऊ शकता?
नाही नाही, वापरलंच पाहिजे प्रत्येकाने, कारण हे जमिनीची पोतच वाढवते हो.
वापरलं पाहिजे नाही वापरलं पाहिजे? बरोबर. ओके, तर नक्कीच तुम्ही समाधानी आहात?
मी समाधानी आहे, पूर्ण समाधानी आहे.
येस, जबरदस्त, thank you. So तुम्ही चांगला तुमचा बहुमूल्य वेळ दिला त्याबद्दल thank you.
हो.
येस, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही माझा यूट्यूबचा चॅनल सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला प्रत्येक रिझल्ट्स तुमच्यापर्यंत पोहोचतील. Thank you. Back to.